स्टार प्रवाह वाहिनीला टीआरपीच्या स्पर्धेत तगडी टक्कर देण्यासाठी झी मराठी वाहिनी आणि कलर्स मराठी वाहिनीने कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. कारण गेल्या काही दिवसात झी मराठी वाहिनीने नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांसमोर आणल्या आहेत. याच जोडीला केदार शिंदे कलर्स मराठी वाहिनीचे हेड झाले आहेत. त्यामुळे कलर्स मराठी वाहिनीचा टीआरपी वाढवण्यासाठी त्यांनी इंद्रायणी आणि सुख कळे या मालिका प्रेक्षकांच्या समोर आणल्या. दरम्यान इंद्रायणी मालिका प्रसारित झाली असून मालिकेला प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर सुख कळे या मालिकेतून स्पृहा जोशी आणि सागर देशमुख पहिल्यांदाच एकत्र झळकणार आहेत. या मालिकेचे दोन प्रोमो जाहीर करण्यात आले आहेत. येत्या बावीस एप्रिलपासून मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत अभिनेत्री swati dewal पहिल्यांदाच तिच्या मुलासोबत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. swati dewal हिला तुम्ही माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत परीच्या मामीच्या भूमिकेत पाहिले होते. त्यानंतर ती राणी मी होणार या मालिकेत एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसली. पण आता सुख कळे या मालिकेतून ती मुलगा स्वराध्य सोबत एकत्र झळकणार आहेत. अर्थात तिची भूमिका नेमकी काय असणार याचा उलगडा लवकरच होईल. swati dewal ही चला हवा येऊ द्या फेम तुषार देवलची पत्नी आहे. गेली अनेक वर्ष हे दोघेही मराठी सृष्टीत कार्यरत आहेत. स्वातीला अभिनयाची आवड असून तुषार देवल हा संगीत दिग्दर्शक आहे. गेली दहा वर्ष त्याने चला हवा येऊ द्यामध्ये संगीत दिग्दर्शनाचे काम समर्थपणे पेलले होते. चला हवा येऊ द्यामधून ब्रेक घेऊन त्याने अभिनव नगर बोरिवली येथे आयोजित केलेल्या मिसळ महोत्सवात सहभाग घेतला होता. देवल मिसळ या नावाने त्याने तिथे मिसळचा स्टॉल सुरू केला होता. त्यावेळी स्वातीनेही तुषारला हा स्टॉल उभारण्यासाठी पाठिंबा दर्शवला होता. पण आता स्वातीला पुन्हा एकदा मालिकेत येण्याची संधी मिळाली. स्वाती आणि तुषारचा मुलगा स्वराध्य या दोघांचेही गुण हेरूनच जन्माला आला आहे असे म्हणायला हरकत नाही.